आलं रे पाऊस आला, झाक लवकर. लय किडा बावला कांदा लावायचा, लावा कांदा. ए अजून एखादा आहे का हे गोर? जाग जाग जाग, जाऊ दे, कागद लय उडतोय, फाटन कागद. आवाज नाही आहे ना, थोडा जवळ आहे की. लय किडा पावला गाडी आपलं कांदा लावायचा. आठ रुपये काला किलो कांदा. दोनच मिनिटं पाऊस आला फक्त, अख्खा भिजलो. दाखव तर तर गेला मी पाऊस. काय सांगावं आता. तर मित्रांनो दुपारचे वाजले दोन आणि मग अशी पाच मिनिटापूर्वी असं वातावरण होतं जसं काय पुरच येतोय का काय, इतका पाऊस येईल. आणि पाऊस आला बी नाही असं नाही, पण पाऊस एवढा आला फक्त कांदा भिजवाय पुरता. अख्खा भिजलो मी आणि सगळा कांदा दाखवून झाला आणि पाऊसच गायब. बघा सूर्य ऊन पडले, पुढे हा ऊन पडले. असा पळत पळत आलो कांदा दाखायला. <laughs> कष्ट चालू आहे कष्ट. आठ रुपये किलो कांदा, दहा रुपये किलोची मेहनत. एवढा कांदा टाकल्याच्या नंतर असं वाटतंय मला की तिकडे फुकाट सीएनजी वारी गाडी चालवलेली परवडती. नको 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 कांदा नको, जिरली माझी अवस्था आता सध्या अशी की पुण्यामध्ये ते सिग्नलला भीक नाहीत का मागं जरा दोन रुपये द्या, तशी अवस्था आहे. त्यांच्यापेक्षा वाईट म्हणलं तरी काही अडचण नाही. कपडे बघू शकताय माझी कशी झाली. आवाज नसेल बरोबर आला पण लय आवाज. या पद्धतीने मस्तपैकी अर्धा तास पाऊण तास मेहनत करून मस्तपैकी कांदा झाकलेला आहे. आणि एवढं सगळं कष्ट करून पाऊस आले होते, निदान समाधान तरी होत आहे की बा आपण केलेल्या कष्टाचं काहीतरी फळ आलं बा. सगळं कांदा झाकून झाल्यावर पाऊसच गायब, असं नको व्हायला. म्हणजे आता काय सांगू आता, म्हणजे आता गाहम आला मला इतका कांदा झाकला मी फास्ट मध्ये आणि सगळा कांदा झाकून झाल्याच्या नंतर पाऊसच गायब झाला. आता काय सांगावं आता. झालं दिवसाचं, रातचं असल्यावर तर अजून डबल मजा येते. तुम्हाला काय सांगू, उजड धरा एक जण, जाका एक जण, तळवट धरा एक जण. तुम्हाला सांगतो वारं सुटले तर असा पतंगी सारखाच उडतो कागद. एका माणसाला तर कसंच हँडल होत नाही. म्हणजे तुम्ही कल्पना करू शकता ज्यांचे ज्यांनी ज्यांनी कांदा ठेवलाय त्यांना माहित असेल संध्याकाळचे तर किती मजा येते. आणि इथं जवळपास एक बी घर नाही, तुम्ही बघू शकताय. <laughs> म्हणजे गाडी घेऊन दुसरीकडे यायचं आणि हिथवर येऊस तर का पाऊस नाही आला तर चांगली गोष्ट आहे, आला तर भिजला कांदा झाला, विषय संपला. लगेच व्यापारी म्हणणार जरा पांढराच पडलाय बरं का, आपण या दोन नंबरमध्ये काढू. <laughs> लगेच म्हणतात गडी. मस्तपैकी पाऊस आलाय, मस्तपैकी चालू आहे आता रानात. आणि माझ्या अवतारावरून असं म्हणू नका की बुवा मी आंघोळ नाही केली. कसं आहे, सकाळ धरून कांदा काढायला चालू आहे आणि पावसात इतकी पळापळ झाली. थांबा, कॅमेरा खराब झालाय थोडा, कॅमेरा पुशितो. हा हा पावसात इतकी पळापळ झाली, आता सुद्धा पाऊस येतोय. आता शिक पाऊस आलाय, कांदा झाकले हो तासाने, पण बरं वाटतंय थोडं. याला जास्त आला. हा, आता कमी लागन थोडा पाऊस. हा, काय सांगत होतो मी विसरलो बी. हा, मला हे सांगायचं होतं की बुवा जे कांदा हे ज्यांच्या हातात हे कांद्याचं बाजारभाव असतं त्यांनी ह्या सगळ्या कांद्याच्या मागची कहाणी पण एकदा जाणून घेतली पाहिजे. कांदा झाकून बघितला पाहिजे एकदा कसं वाटत आहे, कांदा काटून बघितला पाहिजे एकदा कसं वाटत आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की हे काही ठराविक लोकांच्या हातात असतं की कांद्याला बाजार आला पाहिजे का नाही आला पाहिजे. आणि कांदा म्हणजे असं काय अत्यावश्यक आवश्यक वस्तू नाही की बुवा कांदा कांद्याचा बाजार वाढला म्हणजे माणूस मरण जगत नाही. मीठ कसं आहे, मीठ तेल ती पाहिजेच रोजच. तसं ज्याला कांदा पटत नाही त्यांनी खाऊच नका, पण शेतकऱ्याची मेहनत तुम्ही त्याची जाणीव ठेवा थोडीफार की बुवा ह्याला लय कष्ट लागतं. एकदा बारा एकच्या दरम्यान उद्या दो एक वेळ काटून बघा कसं काय वाटतंय कांदा काटायला. आठ नऊ रुपये जर रेट भेटत असन तर कसा कांदा परवडायचा तुम्ही तरी विचार करा. आता काय सांगू, उगाच लोक म्हणत नाहीत की हमालाची नोकरी करा पण शेती करू नका, का तर ह्याच्या मग ही लय मोठी गोष्ट कहाणी असते. आज तीन महिने कांद्याचं उत्पन्न असतं सगळं आतापर्यंत योग्य झालं. कांद्याला बाजार नाही ती गोष्ट वेगळीच, पण आता जर पावसात कांदा भिजला तर तो विकायला म्हणजे लगेच सडतो कांदा, कावसा कांदा जर भिजला तर. आणि एवढंच म्हणजे आता कांदा झाकून बी काय होतं की बुवा रोजच पाऊस येत नाही. कांदा झाकून तर मोकार पाऊस आल्यासारखा वाटतो, कांदा झाकून झाला की पाऊसच गायब. आता मगा धरून पावसाचं वातावरण आहे, मगाशी परत ऊन पडलं होतं, आता परत पाऊस आलाय. भिजतोय. हा, तुम्ही सुद्धा म्हणता की गाडीचं काय झालं, की गाडीचं काय होतंय, माझा गॅरंटरचा लय मोठा प्रॉब्लेम आहे की मग दोन तीन गॅरंटर दिलं तर त्यांना, म्हणजे काय झालं की बा आमचं त्यांना एक गॅरंटर पाहिजे पुण्यात लोन करायचं म्हणजे. आणि विषय काय आहे की बा मला एक गॅरंटर सापडवला मी बळबळ, तर ते काय आमचे रिलेटिव्ह आहेत पण ते मुंबईला राहतात, पुण्यात त्यांचा फ्लॅट आहे, त्यांना तसं नाही लागत. ते म्हणले पुण्यातच राहणारा पाहिजे, मुंबईला राहतात म्हणले तर ते नाही जमणार. मग दुसरा गॅरंटर बघितला तर ते म्हणले नाही नाही लेडीज मालक नाही पाहिजे आम्हाला, गडीच पाहिजे, गडी मालक असला तरच आम्ही लोन देऊ, तसं नाही गडी लेडीजला नाही देणार. आता त्याच्यामुळं सगळा गोळ होतोय की बुवा अण्णासाहेब महामंडळाची स्कीम जर करायची असेल तर ए यू बँकेतच फायनान्स झालं पाहिजे आणि त्याशिवाय ती स्कीममध्ये बसत गाडी गाडी बसत नाही. त्याच्यामुळं आणि मी पण गावाकडे आलेलो आहे, कांदाचं सकाळ उठलं की लगेच कांद्या पळतोय आणि संध्याकाळी आठ नऊ वाजता घरी येतोय, म्हणजे असे बिझी शेड्यूल झालेलं आहे नुसतं. त्याच्यामुळेच व्हिडिओ पण नाही टाकला आणि काहीच नाही टाकला इतक्या दिवस, त्याच्यामुळेच व्हिडिओ येत नव्हता माझा. गावाकडे आलेलो आहे मी.
ते डॉक्युमेंट्स वगैरे ते दिले. तर गाडीचं काय लांबत लांबतच चाललंय. बघू आता घरच्यांना पाणी लावतो, थोडं कॅशेस करा म्हणतो, का तर लोनचं तीन लय टेन्शन आहे. आता काय सांगू, घरच्यांनी दिले पैसे तर बरं होते. आता मस्तपैकी कांदा कांदा काटायला जातो. पाऊस मस्तपैकी बंद झालेला आहे. सकाळ धरून कांदा काटायचा काढायचा चालू आहे. आता चिखलात काढावं लागन. काय झालं? हा बनितो तुमचा बनितो. हा बोला बोला दोन शब्द. पाऊस येतोय, पावसात कांदा काटायचा, काय म्हणणं आहे? बोला बोला म्हणावं. लय कष्ट चालू आहेत स- सगळ्यांच्या पाचशे पाचशे कोण येतं, कोणालाच काय भेटणार. चिखल नाही झाला, मी म्हणलं लय चिखल झाला असं, बरं झालं.
एवढा पाऊस आला रोडवर दिसलं लय तुला ओलं.
मग काय
तर माझी
कष्ट चालू आहे कष्ट. आता हे लवकर खराब होईल का काय कांदा?
लवकर नाही, लगेच. जर असाच राहिला ना कांदा वळीला बिना वाळता दोन तीन दिवसात तर वास
हा वाळविले मग
वाळीला मग थोडा अनेक जनता काढतो, खराब होतच पण ह्यो कांदा.
हे होतोच ना. आता येऊ लगेच चिकावं लागेल म्हणायचं. अरे अवघड आहे भाऊ. आयला चार चाकीचं काम माय लय बरं काय ते टेन्शन नाही म्हणा. नुसतं काळं वातावरण झालं की लगेच काचवर करायची, टेन्शन मुक्त.
तू काच खालीच कसं काय करतो पण?
अरे काच खाली म्हणजे आता काय सांगू, काय मजा. सुखाचा दिवस गेलं माझं, दुखाचा दिवस आलं. गाडी इकडे साडेसात सातीच लागली माय माग. विषय काय आहे की मी रस्त्याच्या कडेलाच कांदा काटितोय आणि जाणारे येणारे गाड्यावाले मला का हॉर्न वाजून जातात, कवा येते गाडी. आणि मला असं लाजनी खाली बघावं लागतंय. मला वाटतं रुमालच बांधावं लागेल तोंडावर, तसं तर नाही जमायचं. लय अवघड परिस्थिती झाली हो. लोक गाडी वळ ओळखीत आहेत मला, गाडीच नाही माझ्याकडं. अरे देऊन टाका कांदा. भारत पाक- पाकिस्तान युद्ध लागलंय आता. जर युद्ध जर झालं ना तर हाय अशी वळाई परत रानात येऊन हातरावं लागन खत म्हणून, काहीच होणार नाही. एक्सपोर्ट होतो कांदा आणि एक्सपोर्टच बंद केला डायरेक्ट. <laughs> आणि दुकानवाल्यांची कांदा तर इतका दाट दाट आहे तुम्हाला सांगतो. कांद्याचे बाजार वाढणे हा विषय सोडूनच देणे आता. इतका दाट दाट कांदा तर मी आयुष्यात नव्हता बघितला. कांद्याचा बाजार केव्हा वाढतो? ज्यावेळेस सांगली, सातारा, कोल्हापूर पाण्याखाली जातं का त्या वर्षी कांदा वाढवतो का बाजार वाढवतो. का तर एक अख्ख्या महाराष्ट्रात कुठंतरी वार वादळ वारा झाला ना मग कांदा कमी पडतो, मग बाजार वाढत. ह्या वर्षी कुठंच काय नाही.
ह्या ह्या बा, आता ह्या टायमाला बुडतोय सांगितलं.
हा
पुढे आहेत अजून.
दिवस पुढे येतं पाण्यात जायचं.
अहो पण पण ते समजत या असतं ना, दुष्काळ पडल्या म्हणजे नाही का ती मी लय बारीक अभ्यास केला.
ह्या टायमाला बुडतोय सांगितलं.
ज्या वर्षी कुठंतरी पूर येतो का त्या वर्षी कांद्याला बाजारात राहतो.
अरे अजून पाऊस काय यायचा आहे मग.
अरे पण पावसाळ्यात यायला पाहिजे होतं ना.
मग आला नव्हतात काय? चाळीस रुपये बाजार होता, पंचेचाळीस रुपये बाजार होता.
अरे जाऊ दे, मला नाही कळत ती जाऊन.
चालता ना तुम्ही लवकर शिकला.
<laughs> उलटच का होतं बरं, आपला कावा जावा जेव्हा कांदा असतो तेव्हा कांद्याला बाजारच नाही.
मग त्याच्या गाव त्याला पावलं मग
तुम्हाला पंचेचाळीस उतर गावला ना बाजार, साठनी गावला असतं तर
अजून थांबाय पाहिजे होतं, अजून थांबाय पाहिजे.
कस काय नाही
नाही मला वाटतं
कांदा नाही कमी होत, पण कांदा टिकवतो का नाही ह्याची गॅरंटी नाही.
श्रावण महिन्यात बाजारात राहतात दरवर्षी,
माहित राहत
मग कवा असतात मग
ती तसं नसतं. ती पाऊस झाला ना लय मग राहते बाजार.
नाही का सगळ्यांचं जाऊ दे, मला नाही डोकं लागत, गाडीला डोकं लागत.
तिकडे चालली डिझेल
गाडीवालेच मला हॉर्न वाजून जाते. तर माझं गमायला टाकताय का कोणतरी? आ कष्ट करावं लागतात, कष्ट कष्ट. कसं आहे, ज्या वर्षी ना पाऊस बरोबर पडतो, सगळं बरोबर पडतो ना, त्यावेळेस कांद्याला बाजारच राहत नाही असं मला अंदाज आहे. कमी जास्त झालं पाहिजे महाराष्ट्रात काहीतरी. एक तर दुष्काळ तरी पडला पाहिजे, नाही तर मग लय तरी पाऊस पडला पाहिजे.
वाहून जायसारखी
हा वाहून जायसारखी मग मग कांद्याला बाजार बघायचं.
माणसं जाऊन दे वाहून, कांद्याचा बाजार बघ.
हा आपलं काही झालं तरी आपलं लय भारी होतं कॅनलमुळे, टेन्शनच नाही. लय पाऊस आला तरी आपल्याकडे काय मापा जास्त पाऊस होत नाही. किती डे नाईट पाऊस राहिला तरी आपल्याकडे पूर येणार नाही,
कारण आपण वाहून जात नाही.
कसंच नाही जात म्हणजे किती पाऊस होते आपल्याकडे.
कधीच नाही येणार.
वाहून पाऊस आला.
अरे महिनाभर जरी नाही पाऊस थांबला ना तरी पूर येत नाही. तो भाग वेगळा की आपल्या रानाचा मग सहा महिने वापसाच होणार नाही, पण होणार नाही. रस्त्यावर गाडी गेली की माझ्या पोटात दुखते. हा म्हण
वावा काय म्हातारी म्हातारी पण काय नुसता.
नाही बाबा नाही, त्याला ती आता गाडीची चावीच खिशात आणून मांडावं लागेल माझ्या, तसं नाही बसायचं.
मी म्हणलं जुनी गाडी आहे जोर आम्हाला चिक्की चिंता टाकली बाई यांनी इथून.
अरे गाडी काय आधी सगळ्यांना विचारलं होतं मी, इको का नको, इको का नको, टाक म्हणली इकून.
मला नव्हतं विचारलं.
काय आहे, पुढं धडकली बिडकली पुन्हा वाळत मग.
काढा मग काढा.
अरे काढल्या चिखोल लागल ना का?
अरे पण हे डबल का कांदा उचलतो?
लयच पत्रा वाता केलता मी कापायला.
हा का सत्यानाश झाला.
सरा सरा कापत होतो मी.
अरे पण लोकांना कांदाच खायला आवडतो बा, इतकं कष्ट असून बी. ऊस लावा, दुसरी पक्क पिकं किती येत.
पैसा पैसा पैसा.
अरे काय पाहिजे त्याच्या आईला.
कांदा चार महिना तरी काय
अरे गाडी इकायच्या आधी जर मला माहित असतं ना मला इतकं कष्ट करावं लागन तर मी गाडी इकली नसती. म्हणलं असतं फुकाट कस्टमर वाहू, पण गाडी नको इकायला.
किती मग एक
अरे घ्यायची चाललंय ना आपण कुठं मुहूर्त तो हाटाना. आमचं शोरूम मला अर्धा पाय अर्धा पाय टाकीतोय, दोन त्याला गॅरंटी दिले तरी बी म्हणतोय तिसरा द्या.
मग चिखलात कशाला आली ग?
पोरा तुमचं फुटलं कांदा वाच आ विचारा नाही घरी.
बायकाच्या आली मोका चिकवलं इथं
असं गडीवर तेवढं आहे का?
काय गडी बटवा. मला चुकून कोण घरी जा म्हणेना, नाही तर मी पळतच जातोय.
मला म्हणली ना,
तुला तर मग मी म्हणत जा घरी, मी मागत जाते.
आणि तू म्हणून काय उपयोग आहे, नाना म्हणलं पाहिजे.
मी म्हणलो पाहिजे.
हा ते मोठं काय उपयोग आहे, नाना म्हणलं लगेच जा तुम्ही, नाही तर तसं जर गेलो तर नाना म्हणते ह्याला गाडीत नाही घ्यायची, ह्याला असंच मरू द्या.
तू असं नाही.
कांदा काढता काढता फोन आला, मला वाटलं दुसऱ्याच कोणाचा आला काय नो, आणि फोन आलाय झोमॅटोचा. तुम्ही रेकॉर्डिंग ऐका फक्त.
जोमैटो पर आने वाली है रिकॉर्ड तोड़ अर्निंग। पर कब और कैसे? ग्यारह मई यानी मद।
<laughs> झोमॅटोला अजून आठवण होती, दीड दोन वर्ष झालं मी झोमॅटो सोडून, पण अजून मला झोमॅटो फोन करतोय या लवकर, लय पैसे इथं मोकार. झालं पंधरा मिनिटापूर्वी तर सिराळ पडलं होतं ना, आता असं ऊन पडलंय. पाणी आहे का रे प्यायला?
नाही रे, पथारी टाक्यावर कशाचे कांदा नको टाकू.
त्या पद्धतीने मस्तपैकी सुट्टी झालेली आहे. पाऊस अं, थोडाच आला पण इतका राडा केला दुपारी, त्याच्यामुळे सगळा राडा झाला. आता मूड गेला अख्खा काम करायचा, त्याच्यामुळे आता लवकरच सुट्टी केली. चला ठीक आहे, असू द्या, उद्या नाही तर परवा दिवशी होईल कांदा काढून काटून, मग जाखायचं उघडायचं इकूच तर आहेच. अजून एक गोष्ट की बुवा आमचं गॅरंटर मी शोधले होते दोन गॅरंटर, पण आमचा एक काय की मुंबईला राहते ते आणि त्यांचा पुण्यात फ्लॅट आहे, त्याच्यामुळे ते जमत नाही. आणि एक गॅरंटर होते ते लेडीज होते आणि त्यांचं असं म्हणणं आहे की लेडीज गॅरंटर नको, त्याच्यामुळं गडीच पाहिजे त्यांना गॅरंटर. तर आमचं डोकं बंद पडले, आता काय करावं. तर तुमच्यापैकी कोणी इच्छुक असेल आमचा गॅरंटर व्हायचा तर एकदा इंस्टाग्रामला मला नक्की मेसेज करा, बरं होईल तेवढंच. म्हणजे काय होतंय की बुवा गॅरंटरशिवाय आमचं लोन होत नाही आणि गॅरंटरवर सगळी यंत्रणा गुंतलेली आहे. आता घरचे बी काय म्हणावं घेणार, मग घरचे मध्ये कांदा काढायचं म्हणजे नाही जो गाडी घेतली की लगेच पळते पुण्याला. आणि आमचं दाजींचं बी आहे, पण दाजींचा विषय काय आहे की अं, दाजींच्या नावावरच फ्लॅट नाही, म्हणजे अजून त्याचं ॲग्रीमेंटच नाही झालं. आणि गाडी उभी जमत बरं का, पण गाडी लोन चालू पाहिजे, एक वर्षापेक्षा जास्त लोन पाहिजे, अं, म्हणजे एक वर्षापेक्षा जुनी गाडी पाहिजे आणि लोन चालू पाहिजे. कॅशमध्ये गाडी घेतलेली ती पण जमत नाही. लोन चालू असला असलेला पण गॅरंटर जमतो. जर तुमच्यापैकी कोणी इच्छुक असेल तर मला एकदा इंस्टाग्रामला नक्की मेसेज करा. आपण काय हप्ते वगैरे काय चुकवणार नाहीत, तसं काळजी करण्यासारखं काय गरज कारण नाही. अं, ठीक आहे, चला असू द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.